हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी पनीरची रेस्टॉरंट स्टाईल पनीर बटर मसाला दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी त्यासाठी दोन टोमॅटो घेतले आहेत, दोन कांदे घेतले आहेत, अद्रकचा एक तुकडा आणि लसूण, बस इतकंच साहित्य घेतलं आहे. तवा गरम करायचा किंवा कढई गरम करायची, त्यामध्ये थोडं जास्तीचं तीन एक चमचे तेल टाकायचं. ह्याच तेलामध्ये नंतर आपण मसाला देखील भाजणार आहोत, त्यामुळे तेल जास्त टाकायचं. आणि पनीरचे तुकडे न करता अख्ख्या पनीरची सा स्लाईस आपल्याला तळून घ्यायची बघा, जेणेकरून पनीर वाया जात नाही. उरलेल्या तेलामध्ये आपण कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक हे देखील भाजून घेणार आहोत. एक हिरवी मिरची देखील घेतली चवीसाठी मी. हे सगळं एकत्रित अगदी कलर न चेंज होण्यापर्यंत भाजायचं आपल्याला, कलर जास्तीत जास्त चेंज होऊ द्यायचा नाही, फक्त त्याचा कच्चापणा काढून घ्यायचा बघा थोडासा तेलामध्ये एक वाफेवरती. ही भाजी केल्यास तुम्हाला रेस्टॉरंटचा नक्कीच फील येणार बघा, इतकी छान दाटसर भाजी छान तयार होते, हॉटेलपेक्षा पण खूप छान चवीला अप्रतिम बनते. आता हे सगळं मसाला दळताना मी त्यामध्ये दहा बारा काजू देखील टाकलेत. काजू हे मी असेच घेतले, भिजवलेले घेतलेले नाही. गॅसवर कढई ठेवूया, कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. आपल्याला तेल थोडं कमीच घ्यायचं बघा, कारण की मसाला आपण तेलात हे केला आहे, भाजला आहे. आणि त्यानंतर मी रेस्टॉरंटची चव येण्यासाठी थोडा बटर देखील वापरत आहे. तुम्ही हवे असल्यास इथे गावठी तुपाचा देखील वापर करू शकतात. बटरने टेस्ट छान येते पण पण प्रथम तेल टाकायचं, त्यानंतर बटर टाकायचं, जेणेकरून बटर जळत नाही. आणि आता आपण केलेली प्युरी टाकायची बघा, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि दहा बारा काजू बस. त्यानंतर थोडं प्युरी परतत आली की आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि कोरडे मसाले आपल्याला हवे ते टाका. छान होते ही भाजी, नक्की ट्राय करा. मी अर्धा चमचा हळद वापरली, त्यानंतर एक दीड चमचा मी लाल तिखट, एक चमचा काळा मसाला. हे कोरडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकले तरी काही हरकत नाही, पण रेस्टॉरंटमधले बेसिक मसाले तुम्हाला मी दाखवत आहे बघा. हे सगळे मसाले माझे घरगुती आहेत. लाल तिखट पण वापरायचं आपल्याला. हे सगळं एकत्रित टाकल्यानंतर एक चमचा धना पावडर देखील वापरायची आपल्याला इथे. ही भाजी चवीला खूप छान होते, नक्की ट्राय करा. साधीच झटपट होणारी पनीरची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. ट्राय केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली. त्यानंतर मी थोडी कसुरी मेथी हातावर क्रश करून ती देखील टाकली बघा ग्रेव्हीमध्ये. कसुरी मेथीने छान फ्लेवर येतो, रिचनेस येते ग्रेव्हीला, त्यामुळे कसुरी मेथी स्किप करायची नाही आपल्याला. हे सगळं एकत्रित छान परतून घेऊया बघा आपण. तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही परतायची आपल्याला. त्यानंतर आता पनीरचे देखील क्यूब करून घेऊया आपण. मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलं आहे, पॅकिंगचं पनीर आहे. तुम्ही इथे रेडीमेड दुसरं पनीर देखील वापरू शकतात.
आणि घरी केलेली प भाजी ही छानच होते. हायजीन मेंटेन करून आपण ही भाजी करतो, त्यामुळे हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा नक्कीच तुम्ही घरी ट्राय करा पनीर बटर मसाला, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता पनीरचे देखील क्यूब करून झाले, आपण भाजीच्या ग्रेव्हीमध्ये टाकूया बघा हे सगळं पनीर. आणि अगदी आपल्याला फक्त पाच ते सात मिनटं वाफून घ्यायचं आहे, उकळ काढून घ्यायचं आहे भाजीला. आता दुसरीकडे मी ही माझी सिक्रेट टिप सांगते हॉटेलवाल्यांची तुम्हाला. मी कढई गरम करायची, कढईमध्ये थोडंसं मी तेल घेतलं अगदी अर्धा चमचा आणि त्यामध्ये खडे मसाले आपल्या आवडीनुसार टाकले मी, तेजपान, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग, बस इतकं साहित्य वापरलं, वेलची. आणि त्यानंतर एक चमचा कसुरी लाल कश्मीरी लाल तिखट वापरणार आहे बघतो हे कलर येण्यासाठी. अशी फोडणी केल्यास तुम्हाला सेम हॉटेलची टेस्ट येणार आहे नक्कीच. आता आपली भाजी देखील रेडी झाली होती, गार झाली होती. त्यानंतर वरून ही खड्या मसाल्याची फोडणी टाकणार आहे बघा मी. याच्याने छान टेस्ट येते भाजीला, कलर देखील छान येतो आणि आपल्याला हॉटेलचा देखील फील होतो बघा, आपण हॉटेलमध्ये खाल्ली असं. आणि थोडी दाटसरच ही भाजी छान लागते, त्यामुळे थोडीशी पातळ न करता दाटसरच करा. दिसते ना मंडळी छान. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण ही भाजी चपाती, नान, रोटी कशाबरोबर बी सर्व करू शकतो. जिरा राईस बरोबर छान लागते. सर्व करूया. आवडली का मंडळी भाजी? मग सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आपण सर्व करूया. गरमागरम पनीर बटर मसाला खायला या मंडळी. हवे असल्यास तुम्ही इथे मलाईचा देखील वापर करू शकतात, पण माझ्या घरात मलाईचा वापर आवडत नाही भाजीमध्ये, तशी आवश्यकता पडत नाही. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.